स्त्रियांनी स्वतःला सिद्ध करावे: अपर्णा देशमुख. कडेपूर येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान अंतर्गत नारी शक्ती महिला प्रभाग संघ कार्यालयाचे उद्घाटन. पुरुष हे स्त्रियांना मार्ग दाखवण्याचे काम करून मार्गदर्शनाची भूमिका करत असतात, मात्र त्यांनी दाखवलेल्या मार्गावर कशा पद्धतीने यशस्वी व्हावे यासाठी आपणाला स्वतःला झगडावे लागते. त्यासाठी स्त्रियांनी स्वतःला सिद्ध करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोकुंज यांच्या चेअरमन अपर्णा देशमुख यांनी केले. त्या कडेपूर येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान अंतर्गत नारी शक्ती महिला प्रभाग संघ कडेपूर प्रभाग क्रमांक कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी अतुल मांजरेकर, सांगली जिल्हा व्यवस्थापक, कडेगाव पंचायत समितीच्या सभापती मंगलताई क्षीरसागर, माजी सभापती मंदाताई करांडे, अजित पाटील, कडेगाव तालुका व्यवस्थापक, कडेपूर गावच्या सरपंच रुपाली यादव प्रमुख उपस्थितीत होते. यावेळी अपर्णा देशमुख बोलताना म्हणाले की, कडेपूर येथील घोषा पद्धत बंद करण्यामागे ज्येष्ठ नागरिकांनी मदत केल्यानेच आज जिल्ह्यात पहिली नारी शक्ती महिला प्रभाग संघ कडेपूर येथे निर्माण झाला असल्याने खऱ्या अर्थी रणरणींना बळ मिळणार आहे. ज्यांनी पुढाकार घेऊन नारी शक्ती महिला प्रभाग संघ कडेपूर येथे स्थापन केला त्यांचा अभिमान वाटत असल्याचे सांगून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी अतुल मांजरेकर, मंदाताई करांडे, रुपाली यादव यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संग्राम देशमुख, उपसरपंच कडेपूर, सत्यजित यादव, बंडू भैया, रत्नमाला यादव ग्रामपंचायत सदस्या, सीमा यादव ग्रामपंचायत सदस्या, अरुण यादव ग्रामपंचायत सदस्या, उर्मिला यादव MD पृथ्वी संग्राम ग्राम विकास संस्था, राजकुमार यादव पोलीस पाटील कडेपूर, AP Jamdade ग्रामविस्तार अधिकारी कडेपूर, प्रल्हाद यादव आप्पा तसेच नारी शक्ती महिला प्रभाग संघाच्या पदाधिकारी व बचत गटातील समाविष्ट महिला वर्ग उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन दीपाली महामुरे यांनी केलं तर प्रास्ताविक वैशाली यादव यांनी केले. आभार अभिजित पाटील यांनी मानले.